बाली आणि सुग्रीव यांच्यातील भीषण युद्ध श्रीरामाच्या मदतीने सुग्रीव झाला किष्किंधा नगरीचा राजा. बालमित्रांनो, रामनवमीला प्रभू श्रीरामाचा जन्म झाला. आदर्श राजा म्हणून आपण श्रीरामाचा सर्वत्र उल्लेख करतो. आपल्या प्रजेसाठी आपल्या पत्नीचाही त्याग करणाऱ्या रामाने बालीचा वध करून सुग्रीवाला त्याचे राज्य कसे मिळवून दिले ते आज आपण पाहू. बाली आणि सुग्रीव हे दोघे भाऊ किष्किंधा नगरीत राहत होते. दोघांचेही एकमेकांवर फार प्रेम होते. त्यांच्यापैकी बाली हा मोठा असल्यामुळे तो त्या नगरीचा राजा होता. एकदा मायावी नावाचा एक बलाढ्य राक्षस त्या नगरीत आला. बाली आणि तो राक्षस यांच्यामध्ये घनघोर युद्ध झाले. दोघेही तितकेच पराक्रमी होते. युद्ध करत ते दोघेही एका गुहेत शिरले. गुहेच्या दाराशी उभ्या असलेल्या सुग्रीवला गुहेत फार भयंकर युद्ध चालले असल्याचे आतून ऐकू येणाऱ्या आवाजामुळे समजले. अचानक एका मोठ्या आवाजासह रक्ताचा पाट गुहेतून येताना दिसला. ते पाहून आपल्या भावाला वीरगती प्राप्त झाली असे सुग्रीवला वाटले. मायावी राक्षस आता गुहेतून बाहेर येऊन आपल्यालाही मारून टाकेल या भीतीने सुग्रीवने एका मोठ्या दगडाने गुहेचे दार बंद करून तो नगरीत परतला. आपला भाऊ आपल्याला सोडून गेल्याचे दुःख सुग्रीवला होते, परंतु लोकांच्या आग्रहास्तव आणि वालीचा मुलगा वयाने लहान असल्यामुळे शेवटी सुग्रीवने राज्याभिषेक करवून घेतला. काही दिवसांनंतर बाली परत आला. तेव्हा राजाच्या लालसेने सुग्रीवने आपल्याला धोका दिला असा त्याचा गैरसमज झाला. त्यामुळे त्याला अतिशय राग आला. रागाच्या भरात त्याने आपल्या प्रिय भावाला राज्यातून हाकलून लावले आणि त्याच्या पत्नीला बंदिस्त केले. आपल्या बलाढ्य भावाच्या रागाला घाबरून सुग्रीव पळाला आणि ऋष्यमूक डोंगरावर सुरक्षित राहिला. वालीला मातंग ऋषींचा शाप असल्यामुळे तो तेथे येऊ शकत नव्हता. मध्यंतरी राम आणि लक्ष्मण हे दोघेही सीतेच्या शोधात या डोंगराच्या जवळून जात होते. ते पाहून हनुमंताने ही माहिती सुग्रीवाला सांगितली. त्या क्षणी सुग्रीवने जाऊन रामाचे पाय धरले आणि आपल्यावर झालेल्या अन्यायाविषयी सांगितले. सर्व शांतपणे ऐकून घेतल्यानंतर रामाने सांगितले, मातेसमान असलेल्या आपल्या वहिनीला त्याने बंदिस्त केल्यामुळे वाली मृत्यूस पात्र आहे. मी वालीचा वध करून तुझी पत्नी आणि तुझे राज्य तुला मिळवून देईन.
ठरल्याप्रमाणे राम आणि लक्ष्मण यांसह सुग्रीव किष्किंधेला गेला आणि बालीला युद्धासाठी आव्हान केले. आधीच चिडलेला बाली सुग्रीवला पाहताच अतिशय क्रोधाने त्याच्यासमोर उभा राहिला. दोघांमध्ये युद्ध चालू झाले. इकडे झाडाच्या आडोशाला असलेले राम आणि लक्ष्मण भ्रमात पडले, कारण बाली आणि सुग्रीव यांच्यामध्ये इतके साम्य होते की त्यांना ओळखणे कठीण झाले. नंतर खुणेसाठी रामाने सुग्रीवला गळ्यात घालण्यासाठी फुलांचा एक हार दिला. आपल्या पाठीशी राम असल्यामुळे तो हार गळ्यात घालून अतिशय आत्मविश्वासाने सुग्रीव युद्ध करू लागला. काही वेळानंतर सुग्रीव युद्धामध्ये हतबल होत असलेला पाहून रामाने आपल्या बाणाने बालीला ठार केले. छातीत घुसलेल्या रामाच्या बाणामुळे बाली धाडकन भूमीवर कोसळला आणि मरण पावला. शेवटच्या क्षणी मात्र त्याने राम आणि सुग्रीव यांच्याकडे क्षमायाचना केली. आणि सुग्रीवला त्याचे राज्य मिळाले. सुग्रीव किष्किंधा नगरीचा राजा झाला. त्यांनी आपली सर्व वानरसेनाला श्रीरामाची मदत करण्यास सांगितले. अशा प्रकारे अनेक Shri Ram Katha आपणास या चॅनेलवर पाहण्यास मिळतील. अशा प्रकारच्या कथा आपणास आवडत असतील तर कमेंट करून जरूर कळवा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.